लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोपरा फाटा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत 23 वर्षीय युवक जागीच ठार. अज्ञात वाहन चालकावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. बाहेर फिरायला गेलेल्या 23 वर्षीय युवकाला अज्ञात वाहनाने उडवले. या धडकेत तरुणाच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक 6 जुलै रोजी रात्री अंदाजे 9 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. प्राप्त माहितीनुसार बोरगडी येथील रहिवासी असलेला सारंग रमेश जोगदंडे, वय 23 वर्ष, हा आई वडील मुंबईला कामाला असल्यामुळे त्याच्या मामा नामे रवी वसंता कोल्हे, वय 30 वर्ष, यांच्याजवळ विठ्ठल बिडवाई यांच्या शेतातील कोठ्यात राहत होता. दिनांक 6 जुलै 2024 रोजी मामा भाचा यांचे जेवण आटोपल्यानंतर ते बाहेर फिरायला निघाले असता अंदाजे रात्री 9 वाजण्याच्या सुमारास फिरत फिरत सारंग कोपरा फाटाकडे गेला असता अचानक जोरात आवाज आला. मामा रवी कोल्हे यांनी जाऊन बघितले असता सारंग यास कोणीतरी अज्ञात वाहनाने उडवले होते. या घटनेत सारंग याच्या डोक्याला जबर मार लागला होता. त्यास तात्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृतक सारंग जोगदंडे या शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता नेले आहे. मृतकाचे मामा रवी वसंता कोल्हे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.